अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नुकतीच मोक्षदा एकादशी झाली. ह्या मोक्षदा एकादशीला आपण श्री गीता जयंती साजरी करतो. अर्जुनाचं निमित्त करून भगवान गोपाल कृष्णांनी अवघ्या विश्वाच्या कल्याणासाठी गीता सांगितली आणि आता परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी येत आहे. त्यानिमित्त मला एक प्रसंग त्यांच्या जीवनातला आठवला. कुठेतरी मी वाचला होता तो प्रसंग की एक अशिक्षित व्यक्ती परमपूज्य गोंदवलेकर महाराजांना विचारते, महाराज ही जी श्रीमद भगवद्गीता आहे मला तर वाचताही येत नाही आणि काही कळत पण नाही, पण वाचावीशी वाटते, असं वाटतं आपल्यालाही गीता कळली पाहिजे. तर त्यावेळेला महाराज म्हणाले, बाळ ते गीतेचं पुस्तक बघू बरं. आणि भगवद्गीतेचं पुस्तक त्यांनी त्या खेडूताला, त्या अशिक्षित व्यक्तीला दाखवलं आणि म्हणाले, या पुस्तकावर चित्र काय सांग बरं. त्यावर ती व्यक्ती म्हणाली की महाराज रथ आहे आणि त्या रथामध्ये भगवान गोपालकृष्ण आहेत आणि मागे अर्जुन रथामध्ये बसलेला आहे. त्यावेळेला महाराज म्हणाले, बर मग मला सांग की ह्या रथाचं सारथी कोण आहे? तो म्हणाला, भगवान श्रीकृष्ण या रथाचे सारथी आहेत. बर मग रथाचे सारथी भगवान श्रीकृष्ण आहेत, मग ह्या भगवान श्रीकृष्णांच्या हातात काय आहे बरं? तर त्यांच्या हातामध्ये त्या रथाचे दोर आहेत. म्हणजे तुझ्या लक्षात आलं असेल मला काय सांगायचं ते. तर अर्जुनाच्या ह्या रथाचं सारथ्य भगवान कृष्ण करतायत आणि कृष्णाच्या हातामध्ये काय आहे तर त्या रथाचे दोर आहे. तसंच आपला हा जीवनरूपी जो रथ आहे त्या रथाचं जो सारथी आहे तो भगवान श्रीकृष्ण आहे आणि आपल्या सगळे त्याचे दोर त्याच्या हातामध्ये आहे. तेव्हा आपल्याला एवढं जरी लक्षात आलं ना की तर ती गीता समजते हो, की आपला आपल्याला जो अहम होतो, मी करतो मी करतो, तो अहम आपण बाजूला ठेवायला हवा आणि आपल्याला कळलं पाहिजे की करता करविता तो भगवान श्रीकृष्ण आहे. ज्या वेळेला आपल्याला हे लक्षात येईल की आपल्या जीवनाची दोर त्या परमेश्वराच्या हातात आहे, तेव्हा आपल्याला गीता लगेच कळेल हो. शेवटी एवढंच, मी करता म्हणसी तेने दुःखी कष्टी होसी, राम करता म्हणसी पावसी यश कीर्ती प्रताप.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.